आंबेपूर कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील ग्र, पाच ग्रामपंचायत सदस्यांनी रविवारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये प्रवेश करून भाजपाच्या महिला मोर्चाप्रमुख चित्रा पाटील यांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठा धक्का दिलाय भाजपाच्या आंबेपूर कुर्डूस मतदारसंघातील पाच सदस्यांचा पक्षप्रवेश करताना राजाभाई केणी यांनी घराणेशाहीचा सा सातबारा कोरा करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांच्या समोर ठेवलंय शिवसेना प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रायगड जिल्हा परिषदेला भगवा फडकावण्याचे आदेश दिलेत आणि त्यानुसार सगळ्या शिवसैनिकांनी कामाला लागण्याच्या सूचना सुद्धा केणी यांनी दिल्या आणि सर्व शिवसैनिक यांनी आज जी उपस्थिती दाखवलेली आहे ही उपस्थिती खूप प्रार्थनीय आहे आणि तारीख डिक्लेअर व्हायच्या आधीच ही जी उपस्थिती दिसते मला तर मला हा विजय मला है। माझ्या समोर दिसतोय याच्याबद्दल मी सगळ्या आलेल्या मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि या ह्याच्यासाठी कार्यक्रमासाठी दोन शब्द बोलते कारण गेला जो आमदारकीचा अम, जो इलेक्शन झाला त्यावेळेला ही मंडळी सगळी शेका पक्षात होती आपल्या सॉरी छोटम शेखच्या सोबत होती आणि ती आपलीच होती ती मला माहिती होत की आपलीच आहेत आणि मला पूर्ण विश्वास होता प्रतीक असेल सिद्धेश असेल हे माझ्या इलेक्शनला किंवा जेव्हा जिल्हा इलेक्शन हे उभे राहतील तेव्हा माझ्यासोबत असतील ह्याची मला पूर्ण खात्री होती आणि त्या दोघांनी आज खरंच मला म्हणजे एक बहिणीला एक चांगली मोठ्या बहिणीला एक चांगली म्हणजे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचा मी खूप आभार मानते आणि जे भाऊ आलेले आहेत किरण भाऊ त्यांनी पण गेले कित्येक वर्ष शेका पक्षाची जी म्हणजे मनाप्रमाणे मनापासून जी सेवा केली किंवा मनापासून जे पक्षाचं काम केलं पण त्याची पावती त्यांना त्या त्या प्रकारे मिळालेली नाही असं मला वाटतंय आणि भाऊ तुम्ही या शिवसेनेच्या प्रवाहात आलात तुमचं कुठलंही काम झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे आणि तो पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी आमचे महेंद्र शेठ असतील आमचे छोटम शेठ असतील राजाबाई असतील हे पूर्ण करतील याची मी पूर्ण खात्री बाळगते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र एचडब्ल्यूचा मोठा प्रोजेक्ट येत होता दीडशे एकर मध्ये कंपनीने पासष्ट लाख रुपयाचा भाव दिला होता पण शेतकऱ्यांना तिथल्या आताच्या बीजेपीच्या नेत्यांनी तेरा लाखांचा भाव देऊन त्यांच्या तोंडाला पाणी पुसलेत अशा अनेक प्रकारचे प्रोजेक्ट घालवण्याचा प्रयत्न केला ताडवागल्यासारख्या ठिकाणी जी प्रीमियर कंपनी आहे ती प्रीमियम कंपनीमध्ये तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळायला पाहिजे होता परंतु त्याच नेते मंडळींना हाताशी धरून तिथल्या मालकांनी आणि त्यांच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांची स्वतःची तुंबडी भरून फक्त आपल्या बघण्याचा दृष्टिकोन तुमच्या काम केलेलं आहे म्हणून सगळ्यांनी येऊन आता जे संघटित तुम्ही सगळ्यांनीच म्हणजे तुम्ही आलेले तिन्ही आणि संकेत असू द्या किंवा स्वप्नेला असू द्या किंवा तिथले जुने कार्यकर्ते असू सगळ्या सगळ्यांनी तिथे एकत्र येऊन ग्रामपंचायत सुद्धा आपण कशी ताब्यात घेऊन तिथे होणारी डेव्हलपमेंट आता जो याचं नेटको कंपनीचा तिथे चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट होतोय तो प्रोजेक्ट किंवा आणखी तिथे प्रोजेक्ट येणार आहेत आणखी तिथे डेव्हलपमेंट येणार आहे आणखी बाहेर पुन्हा मुंबईची बंगलोरचे प्रोजेक्ट तिथे होणार आहेत पण तुम्ही जर एकत्र संघटित राहिलात तर तुम्हाला तिथल्या तिथे रोजगार मिळेल तुम्हाला तिथल्या तिथे कामधंदा मिळेल काय बाकीची काय गरज पडली तर आम्हाला कधीही सांगा फक्त तुम्ही सर्वांनी एकत्र संघटित होऊन शिवसेना पक्ष कसा वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा सगळ्या ठिकाणी आता आपल्या काय डेव्हलपमेंट येत आहे माझ्या माझ्या कुसुमला ग्रामपंचायत मध्ये दोन प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे येतात आणि त्याचा काम सुद्धा लवकरच चालू होईल आणि त्यामुळे सर्व बेरोजगारीचा प्रश्न असेल तो आपण सोडवण्याचा आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण पक्षाच्या तिन्ही उमेदवारांना जास्त जास्त मताने निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि आतापासून नाता गोता मित्र मैत्रिणी काय जे काय कुठे संबंध असतील त्या संबंधात जाऊन तिथं कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांना सांगायला पाहिजे की येणार आता नाही तर कधीच नाही अभिनय तो कमी नाही कारण ही जी शेतकरी कामगार पक्ष असू द्या किंवा आताचे भारतीय जनता पार्टीचे हो लोक असू द्या ही काय कोणाची जागीरदारी नाही किंवा इथे काय कोणाचा सातबारा लावलेला नाही की आमचाच या सातबाऱ्यावर नाव असेल परंतु तो आता सातबाऱ्यावरचा नाव कुल म्हणून कसा आपण आणि कुलाला कसा बाहेर काढतो त्या पद्धतीने इथल्या विरोधी पक्षाला आपण बाजूला काढून इथे या जिल्हा परिषद मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्वांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि इथे आज श्रीगाव मेडेकरच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आणि आज इथे पक्षप्रवेश सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहिलेला सर्वच कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र